शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. मागील आपण 4 महिन्यापूर्वी जो आंबा 3 वर्षाचा 4 वर्षामध्ये शिफ्ट केला होता, म्हणजे रिबॅगिंग केला होता. आता जो 3 वर्षाचा आंबा आपण ज्यावेळी 60 किलोच्या बॅगमध्ये रिबॅगिंग होतो, त्यानंतर त्या झाडाची ग्रोथ करण्यासाठी त्याची शेंडे कटिंग केलेले असतात. बघू शकतो आहे झाडाला बुशी होण्यासाठी, कारण झाडाची वाढ थांबवली की त्याचं अन्नद्रव्य ही सर्व फुटवा झाल्यामुळे खोडाला मिळतात आणि खोड मोठं होतं. अशा प्रकारचा आता हा टोटल जो आंबा आहे तो आपण 10,000 आंबा भरलेला आहे 60 किलोच्या बॅगमध्ये. ज्यावेळी 60 किलोच्या बॅगमध्ये हा आंबा जातो तर हिची लागवड अंतर आहे आपल्याला 15 बाय 15, एकरामध्ये 200च रोपं आणि शेतकरी बंधूंना लगेच उत्पादन घेता यावं यासाठी आपण ही तयार झाडं करत असतो. महाराष्ट्रातील आपली सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीची रोप बरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता केशर आंबा ज्यावेळी आपण 3 वर्षाचा 4 वर्षामध्ये शिफ्ट केल्यानंतर प्रथम त्याचा शेंडा कट केल्यानंतर बघू शकताय अशा प्रकारे झाडाचा ज्यावेळी शेंडा कट करतो ते कट केलेल्या भागावरती आपण बोर्डो पेस्ट लावतो किंवा ब्ल्यू कॉपर लावतो. त्याचबरोबर ज्यावेळी या झाडांना आता आपण शेंडा कट केल्यानंतर असा फुटवा झालेला आहे. फुटवा झाल्यानंतर त्याला आता बॅगमध्ये ही जी खताचं नियोजन आपण विद्राव्य खतं ड्रीप वाटे सोडत असतो, कारण आपल्या 35 एकरामध्ये नर्सरीमध्ये पूर्ण अशा प्रकारे ज्यावेळी आपण नियोजन करत असतो. आता स्वतः मी BSc agri असल्यामुळं जी बागा डेव्हलप होतात किंवा पर्सनल माझ्या नर्सरीमध्ये जी झाडं आम्ही डेव्हलप करतो आहे त्याला अशा प्रकारचं सर्व नियोजन केल्यामुळं आता हे जे रोप आहे हे पुढील वर्षामध्ये ह्याचं खोड मनगटासारखं असणार आणि ह्याची किंमत 950 रुपये असणार 60 किलोच्या बॅगमधली. तर शेतकरी बंधू, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला नोटिफिकेशन मिळत जाईल. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता ही जी लागवड आपण 15 बाय 15वरती करतो आहे, एकरामध्ये 200 रोपं बसतात. याचा फायदा काय आहे की शेतकरी बंधूंना लहान रोप मोठं करण्यापेक्षा किंवा अधिकारी वर्ग आहे, डॉक्टर आहेत, बिझनेसमन, ज्या शेतकरी बंधूंना किंवा माझ्या शेतकरी बंधूंना जरी ही 15 बाय 15वरती लागवड केली तर याचा फायदा की आपल्याला मध्ये आंतरपिकं तर येणारच आहेत, पण ही जी रोपं 60 किलोमध्ये लावली की चालू वर्षातच या झाडाचं आपल्याला उत्पादन घेता येईल. आता ह्या झाडांना आपण एक वर्ष वाढवणार आहोत, त्यावेळी झाड पूर्णपणे बुशी असणार. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये जी झाडं लोडिंग केली होती आपण तशा प्रकारची झाडं ही चांगली सेट होणार. त्यानंतर आपल्याला विक्रीसाठी रोपं शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप देण्यासाठी आम्ही हे तयार करत असतो. आता बऱ्याच शेतकरी बंधू नवीन जी लागवड करतात, शेंडे कटिंग नाही केले तर झाडाशी फुटवा घेत नाहीत. त्यासाठी शेंडे कट करा नवीन लागवड केली असेल. त्याचबरोबर कट केलेल्या भागावरती बोर्डो पेस्ट लावा किंवा बोर्डो म्हणून औषध मिळतं तिची फवारणी घ्या. अशा प्रकारे केल्यामुळे त्या झाडातून जो चीक बाहेर पडतो, व्हिडिओमध्ये दाखवतो मी तुम्हाला. जशी आम्ही बोर्डो पेस्ट लावलेली, ब्ल्यू कॉपर लावलेलं, हे बघू शकताय. अशा प्रकारचे प्रत्येक खोडाला आम्ही लावलेलं आहे. आता ही 10,000 रोपं जी आहेत तर ह्याच्यामध्ये आम्ही ही सिस्टीम अशी बनवतो. इथं पण बघू शकतो आहे, झाडाचा शेंडा कट केला की अशा प्रकारचं त्याला जर आपण बोर्डो पेस्ट लावली तर त्याचा फायदा काय होतो की झाड खाली त्याचा डोळा वाळत येत नाही, थोडक्यात अशा प्रकारे. तर केशर आंबा ज्यावेळी आपण लावतो, जर सदन पद्धतीने लावला तर 12 बाय 6वरती, 12 बाय 8वरती लावायचा आहे. जनरल ज्यावेळी आपण 10 बाय 10वरती, 12 बाय 12वरती लावतो, 15 बाय 15वरती लावतो, तशी वयाच्या मानानुसार रोपं लावावी लागतात. एकदम जर आपण लहान रोप जर 15 15 फुटाला लावलं तर त्याला फळे यायला आपल्याला 4 वर्षे जातील. पण तेच जर रोप आपण 12 बाय 6वरती लावलं लहान रोप तर आपल्याला उत्पादन चांगलं घेता येईल. अशा प्रकारचं आपण ज्यावेळी नियोजन करतो त्यावेळी आपली बाग डेव्हलप होते. केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे व्हरायटी आंबा पण असतो. दशेरी, तोतापुरी, आम्रपाली, रत्ना, सिंधू, बेगमपल्ली अशी सर्व रोपं मिळतात. आता हा लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आपल्याला आपण हे रिबॅगिंग करून 4 महिने झालेलं आहे. रोप ज्यावेळी बॅगमध्ये थोडं स्लो वाढणार असतं, पण जमिनीमध्ये झपाट्यानं वाढत असतं. आता याचं खोड मनगटासारखं. आता आपण याला जी खतं आहेत ती 13-40-13 असतील, त्याचबरोबर पोटॅश, DAP, urea ही खतं सर्व देत असतो. त्यामुळे या झाडाचं खोड बनणार आहे आणि आपल्याला हे चांगलं रोप, निरोगी रोप. आता ह्या झाडाला पण मोहर येत असतो. आता आम्ही कटिंग करून जे राहिलेलं आहे तर अशा प्रकारे हा मोहर जो असतो तो मोहर कट करत काढत असतो, बघू शकताय. शेतकरी बंधू, आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजनही मिळणार असतं. आता हे ज्यावेळी 60 किलोच्या बॅगमधलं रोप लावतो आहे आपण, त्यावेळी आपल्याला चालू उत्पादन घेता येतं. जे फळं निघतात त्याच्यावरती हा रोपाचा खर्च निघत असतो. अशा प्रकारे आपण तयार झाडं आपल्याकडे नारळ बुटक्या लोटनमध्ये Malaysian dwarf, green dwarf, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DT, TD. त्याचबरोबर आवळा असेल, NH 7, Narendra 4, Narendra 7, लिंबूमध्ये साई सरबती, मार्केट लिंबू, फणसामध्ये व्हिएतनाम फणस, कापा फणस, B33, B13, Taiwan red फणस, धगसुर्या अशी सर्व रोपं मिळतील. पेरूमध्ये Taiwan pink, VNR, Lucknow, Allahabad Safeda, जी विलास सर्व रोपं मिळतील.
बघू शकतोय. तर झाड ज्यावेळी आपण कट केल्यानंतर त्याला ज्यावेळी फांद्याची संख्या वाढते त्याचवेळी त्याचं खोड वाढायला मदत होते. बघू शकतोय फांद्यांची कॅनोपी अशा प्रकारे वाढल्यामुळं हे खोड वाढणार आहे एक वर्षामध्ये आणि त्यावेळी ते रोप 950 रुपयाला विकलं जाणार आहे. तर असे आपल्याकडे ड्रीप इरिगेशनवरती सर्व तयार झाडं सांभाळल्यामुळे झाडांना खतं देण्याचं किंवा पाणी जे देण्याचं हे आहे, हे असं नियोजन परफेक्ट होत असतं. आपल्याकडे नारळ जर म्हटलं तर अगदी 1.5 वर्षे, 2.5 वर्षे, 3.5 वर्षे सर्व प्लॉटला आपल्या 2.5 वर्षे झाडांना 60 किलोच्या बॅगमध्ये ड्रीप इरिगेशनवरतीच आपण सर्व नियोजन करत असतो. तसेच आंबा लागवड करताना शेतकरी बंधूंनी जास्त प्रमाणात केशर लागवड करायचं आहे. आता ज्यावेळी कोकणातली रोपं आपल्याला ओरिजिनल kesar आंबा पाहिजे तर अशी ही नर्सरी आपली महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर माझे डेली व्हिडिओ असे पाहता येतील. आता ज्यावेळी kesar आंबा लावतो आपण, kesar आंबा लावल्यानंतर त्याला दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 22 टीन ही आळवणी द्यायची आहे. पावडरमधलं घ्यावं जेणेकरून त्याचं झाडं जगण्याचं प्रमाण हे जास्त आहे, मॉर्टॅलिटी होत नाही. त्याचबरोबर आपण दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी दिल्यानंतर एक महिन्यानं जसा हा झाडांचा शेंडा कट केलेला आहे असा शेंडा कट करायचा आहे आणि त्यानंतर त्याला जसं आपण सांगितलं की ब्ल्यू कॉपर शेंड्यावरती लावल्यानंतर किंवा बोर्डोची फवारणी केल्यानंतर आपल्याला त्याला DAP आणि युरिया रिंग पद्धतीने खत द्यायचं आहे. बरोबर मातीची भर लावायची आहे. त्यानंतर भर लावल्यानंतर फवारणी आमोशा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे, जेणेकरून किडीचं मिलन संक्रमण जे असतं ते आमोशा पौर्णिमेला होत असतं. त्यासाठी आपण फवारणी ही आमोशा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. प्रत्येक 2 महिन्याला न चुकता DAP urea ring पद्धतीने द्यायचं आहे आणि त्याला मातीची भर लावायची आहे. कुठलंही खत हे झाडाच्या खोडाजवळ न देता गोल सर्कल 1 फुटाचं रिंग करून खत द्यायचं आहे. त्याचबरोबर 6 महिन्यातून एकदा बेसल डोस द्यायचा आहे. आता झाडाची छाटणी जी त्या पहिली छाटणी आपण 1 महिन्याने केल्यानंतर दुसरी छाटणी जी आहे ती 2.5 महिन्यानंतर शेंडे कट करायची आहेत. शेंडे कट केल्यानंतर जसं तुम्हाला नियोजन सांगितलं, फवारणी हे सर्व गोष्टी प्रॉपर झाल्या पाहिजेत. आंब्याचं उत्पादन हे आता आंबा एक्सपोर्टला चालत असल्यामुळं आंब्याचं उत्पादन चांगलं मिळतं, बाजारभाव चांगला मिळतो. त्यासाठी शेतकरी बंधूंनी आंबा, पेरू, लिंबू अशा फळबागेची लागवड करावी, जेणेकरून आपल्याला शेतकरी बंधूंना प्रगतीचं एक चांगलं हे म्हणलं तर फळबाग लागवडीला दिवस चांगले आहेत, चांगलं उत्पादन मिळत आहे आणि खात्रीशी रोपं ज्यावेळी आपण घेतो त्याचबरोबर रोपाबरोबर आपल्याला सर्व नियोजन मिळतं. त्या पद्धतीने जर आपण बाग डेव्हलप करण्याचं मार्गदर्शन आपल्याला मिळत असतं, वेळच्या वेळ आपण फोन केल्यानंतर सर्व नियोजन सल्ला हे मिळत असतं. त्या पद्धतीने प्रॉपर केल्यानंतर आपल्याला बाग डेव्हलप होत असते. आपण सर्व प्लॉट फिरून बघत आहोत. हा आता आंब्याचा जो एक प्लॉट आहे आपला, असे आपल्या नर्सरीमध्ये 11 प्लॉट आहेत आंब्याचे. एका प्लॉटला आपल्याला 900 950 रोपं अशी बसलेली आहेत.
बघू शकतोय. आता केशर असेल, हापूस असेल, अगदी आपल्याकडे 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंत तयार झाडं पण बरेच माझे शेतकरी वर्ग लावतात. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याकडं अशा प्रकारची ही केशर आंब्याची अगदी 3 वर्षे, 4 वर्षे, 5 वर्षे सर्व वयानुसार रोपं मिळतात. आता ह्या वर्षी आपण नवीन एक 6 वर्षापर्यंत आंबा, केशर आंबा, 6 वर्षाचं म्हणजे त्याचं खोड आपल्या पायाच्या मांडीसारखं जाडलं असणार, बॅग 150 किलोची असणार, अशी पण रोपं तयार केलेली आहेत. आता ह्याच प्लॉटच्या खालच्या बाजूला आपल्याला नारळ, आंबा, फणस ही सर्व रोपं दिसतील. 100 किलो, 150 किलो असे प्रत्येक बॅगमध्ये वयानुसार रोपं आपल्याला. फक्त शेतकरी बंधूंनी व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत आहेत, व्हिडिओ सर्व पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. कारण बरेच शेतकरी बंधू कमी अंतरासाठी मोठी रोपं लावायचा प्रयत्न करतात, तर लहान मुलांना वळण लागतं, तशा प्रकारे झाडांचा पण तोच प्रकार असतो. कारण माझी महाराष्ट्रात आत्ता जी लागवड 50,000 हेक्टरवरती केशर आंब्याची आहे, शेतकरी बंधूंना मी फोनवरती अंतर विचारतो आहे. याचं कारण काय आहे की लागवड करताना आपल्याला वयानुसार रोपाचं अंतर ठेवावं लागतं, त्यामुळं रोपाची वाढ, उत्पादन ह्या सर्व गोष्टी अवलंबून असतात. आणि ज्यावेळी आपण केशर आंबा लावत असतो त्यामध्ये एक 5% व्हरायटी आंबा लावायचा आहे, ज्यामध्ये जशा मी तुम्हाला जाती सांगितल्या अशा सर्व जाती आपल्याकडे मिळत असतात, त्या जाती लावू शकतो. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे आपल्याला फळबाग योजनेमध्ये अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, या सर्व योजनेमध्ये अनुदान घेता येतं. तर आपण चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्याचबरोबर दिलेला नंबर असतो त्यावरती आपण संपर्क केला तर आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. तसेच आपल्याकडे जी इनडोअर, आउटडोअर गार्डन मटेरियल असेल, त्याचबरोबर चिंच असेल, PKM, सफेद जाम, रेड जाम, लिंबू, फणस ही सर्व जशी सांगितल्या जाती त्याप्रमाणे आपल्याला रोपं मिळतील. तर महाराष्ट्रात आपली रोपं सर्व ठिकाणी बुकिंगनंतर घरपोच मिळतात. महाराष्ट्रात कुठेही कानाकोपऱ्यामध्ये आपल्या लागवडी झालेल्या आहेत, त्यामुळं तुम्ही ज्यावेळी ऑर्डर करताय त्यावेळी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतील, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळेल, त्यामुळं आपल्या बागा डेव्हलप होतील. त्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.